नमस्कार, एम के न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. नगर शहरातील या सामान्य महिलेच्या जमिनीवर गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी ताबा मारून तिच्या प्लॉटवर कब्जा केलाय. या ताईंनी आमदार निलेश लंके यांना संरक्षण मिळावं यासाठी विनवणी केली आहे. नगर शहरात अनेक लोकांच्या जमिनीवर ताबा मारण्याचं प्रकरण मागील काही वर्षात झपाट्यानं वाढलंय. यासाठी लोकनेते आमदार निलेश लंके यांची नगर शहराला अत्यंत गरज आहे असं त्यांचं म्हणणं आहे. एम के न्यूजसाठी प्रतिनिधी महेश कांबळे, अहमदनगर.
माझे नाव उषा रजनी प्रकाश लोंढे. मी राहणार शहर नगरवासी आणि माझे पाच गुंठेचा प्लॉट आहे. तो दहशतवादी निर्माण करून आणि गुंडगिरी प्रवृत्तीने माझा एकशे सत्तावीस प्लॉट क्रमांक एकशे दोन यामध्ये त्यांनी ताबा मिळवण्याचा प्रयत्न केला. त्याला त्यांनी मला आहे ना जीवित मारण्याची धमकी दिलेली. आपले अनिल राठोड साहेब, भैया साहेब यांनी मला पण पाठिंबा दिला. त्यांनी पण माझ्याकरता बरेच प्रयत्न केले आणि आत्तासुद्धा मला पाठिंबा निलेश लंके साहेबांनी द्यावा ही मी विनंती करते. मला जास्त संरक्षणाची सोय, मला जीवित मारण्याची धमकी दिलेली, गुंडगिरी प्रवृत्तीने आणि दहशतवादींनी निर्माण करून माझा गुण ताबा घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्या ठिकाणी पंचवीस एक सतरा साली त्यापासून माझं त्यांनी तिथं दहशतवाद निर्माण करून गुंडगिरी प्रवृत्तीने मला तिथं पाऊल ठेवण्याची सुद्धा हिंमत देऊ देऊ ठेवू देत नाही. माझ्यावर खूप प्रकार प्रयत्न केले. जीवितास धोका आहे आणि मला माझ्या जागेचाच निर्माण आणि गोरगरिबाच्या सामान्य लोकांना पण अशाच पद्धतीने जे काही प्र का झालेले त्रास तो पण त्यांनी जमिनीचं मिळून द्यावा आणि त्यांची ताबेदार मिळून आज मला माझ्या संरक्षणाकरता आणि मला राहण्याकरता ती जागा आहे, पण ती जागा त्यांनी घेऊ नये. गरिबांना पण यांनी ना संरक्षण द्यावं, पाठिंबा द्यावा ही मी श्री निलेश लंके साहेबांना मी विनंती करते. आज मला जीविता धोका असताना मला संरक्षण काहीच नाही. आत्तापर्यंत तसं मी एकटी जीव त्रास काढते, पण मला तो माझा कष्टाने आणि कम कमवून घेतलेला जागा माझी ती आहे, पण त्या जागेवर माझ्या कोणीही तिथे ताबा मिळू नये आणि त्याकरता संरक्षण ती माझी जागा मला मिळून द्यावी. सर्वसामान्य लोकांना आणि गरीब लोकांनाही ही विनंती करा. आज माझ्या बाई गरीब बाईचे अश्रू हे यांनी पुसावे. गुंडगिरी प्रवृत्तीच्या लोकांनी यामध्ये राजकीय गुंडगिरी प्रवृत्तीच्या लोकांनी सुद्धा यामध्ये सहभाग घेतलेला आहे. तरी आम्हाला श्री लंके साहेबांनी ना मला संरक्षणाकरता पाठिंबा द्यावा. मी त्यांच्या पाठीशी उभी आहे, पण माझा न्याय मला मिळूनच द्यावा ही मी विनंती करत आहे.